सर, चोपडा शहरातील विना विना नंबरचे जे वाहन चालक आहेत त्यांच्यावर कारवाईची कारवाई सुरू आहे, या संदर्भात सविस्तर.
अ, हल्ली अ, बरेचसे जे मोटारसायकल अ, स्वार आहे किंवा हल्लीची तरुण पिढी आहे ते अ, नवीन बाईक विकत घेतल्यानंतर एकतर त्याच्यावर नंबर प्लेट टाक नंबर टाकत नाहीत, अ, अशी कोरी प्लेट असते किंवा मग जी टाकलेली असते ती फॅन्सी असते. म्हणजे ज्या फॉर्मॅटमध्ये आर टी ओनं प्रिस्क्राईब केलेला आहे त्या फॉर्मॅटमध्ये तो नंबर त्या गाडीवर नसतो. अशा वाहनाविरुद्धची मोहीम आम्ही काल राबवली होती. अ, प्रत्येक अ, डिव्हिजनमधल्या पोलीस स्टेशनमध्ये ही राबवली गेलेली आहे. अ, चोपडा शहरामध्ये विशेषतः अ, अकरा गाड्या आम्हाला बगर नंबर प्लेट असलेल्या नवीन गाड्या, परंतु त्याला नंबर न टाकलेल्या अशा मिळून आल्या. अ, त्याच्यावर आम्ही मोटार व्हेकल ॲक्टप्रमाणे दंडाची कारवाई केलेली आहे. तसेच फॅन्सी नंबर प्लेट असलेल्या काही गाड्या मिळून आल्या, त्याच्यावर पण आम्ही अ, मोटार व्हेकल ॲक्टप्रमाणे कारवाई केलेली आहे.
सर, हे वाहनधारक जे कर्कश आवाजचे जे हॉर्न लावलेले आहेत किंवा सायलेन्सर आहे यांच्यावर काही कारवाई क करण्यात येत आहे का? काय?
हां, बरोबर. हो हो हो. अ, काही लोकांनी वेगवेगळे सायलेन्सर लावून कर्कश आवाज काढले जातात अ, बाजारपेठेतून किंवा लोकाला त्रास होईल अशा पद्धतीनं अ, ह्या वाहनं चालवली जातात, त्यांच्यावरसुद्धा आम्ही अ, कारवाई करत आहोत.